आज आपण इंदापूर तालुक्यातील प्रगतशील शेतकऱ्यांच्या आपण आज प्लॉटवरती आलेलो आहे. त्यांनी आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं रोवर आणि ग्रोथर ही टेक्नॉलॉजी कधी वापरली आणि त्याचे काय फायदे झाले आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्ते.
तुमचं नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
माझं नाव नवनाथ ज्ञानदेव जाधव.
ओके.
गाव गोतंडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
ठीक आहे. आपण हे वांग्या पिकासाठी आपण कधी ही टेक्नॉलॉजी वापरली आणि त्याचे काय फायदे सांगू शकताय?
एक 10 दिवसापूर्वी वापरले.
ओके.
झाडाचा ग्रोथ वाढला आणि रोगाला कमी बळी दिसायला लागला.
ओके. कोणती व्हरायटी आणि सर आपले क्षेत्र किती आहे?
जळगाव भरता.
हां हां.
क्षेत्र अर्धा एकर आहे.
ओके. उत्पन्नामध्ये सर तुम्हाला काय बदल दिसला ह्या टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर?
अर्ध्या टनाचा वाढले, अर्ध्या टनाने.
म्हणजे 20 गुंठ्यामध्ये 500 किलोच्या आसपास आपल्याला.
हा, वाढ झाली.
आणि पहिलं सर किती निघत होतं उत्पन्न आपलं?
1 टन.
1 टन. आता 1.5 टनाच्या आसपास आपल्याला उत्पन्न मिळायला लागलेलं आहे.
हा.
जरा सेटिंग वगैरे जरा दाखवताय का सर? सेटिंग वगैरे कसं झालेलं आहे? जर शेतकरी जर तुम्ही पाहत असाल तर हे शूटिंगमध्ये आपण हे जे ओके.
हो, इकडं मग.
अरे यार. आणि सर या शेनिंगबद्दल तुम्ही काय सांगू शकताय?
शायनिंग आली ना मालाला.
ओके. आणि आपल्याला रोगामध्ये सर म्हणजे कोणत्या प्रकारचे सर रोग कमी आपल्याला आले?
थ्रिप्स, आळी प्रमाण कमी झालं.
ओके. हां हां.
या 8 दिवसाला मी औषध मारावं लागायचं आळीसाठी.
ओके. हां हां.
ते आता 10-12 दिवसांनी मारावं लागतं.
ओके. म्हणजे आपल्याला कीटकनाशक पण आपले स्प्रे कमी झालेले आहेत.
हा. आणि
काय फुटवा भरपूर फुटून पुन्हा गर्भधारणा चालू झाली त्यात.
हा.
आणि शेंडा पण तुम्ही पाहू शकता.
त्याशिवाय कळी निघली.
सेटिंग चांगलं झालेलं आहे. हेगडे साहेब, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा नंबर आहे 9422 537316.
हां. अधिक संपर्कासाठी आपल्या टेक्नॉलॉजीबद्दल आपण हेगडे साहेबांना आपण कॉन्टॅक्ट करू शकताय. ठीक आहे, धन्यवाद सर.